आता सर्वांच्याच घरी गणपती बाप्पा आलेले आहे, तर बाप्पांसाठी आता सर्वांच्याच घरी गणपती बाप्पा आलेले आहे, तर बाप्पांसाठी नवीन नवीन प्रकारचे आपण मोदक बनवत असतो. तर आज आपण येथे बाप्पाच्या आवडीचे झटपट असे पौष्टिक मोदक बनवणार आहे. तर आज आपण येथे मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत असे तळणीचे मोदक बनवणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा असे तळणीचे मोदक बनवायचे असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. कोणत्याही साच्याचा वापर न करता आपण हातानेच हे मोदक तयार करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी आपल्याला कोणतंही वेगळं पीठ दळून आणण्याची गरज नाही. मोदक बनवण्यासाठी आपण चपातीला जे पीठ वापरतो तेच पीठ आपण येथे वापरणार आहे. तर येथे मी या वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ दीड वाटी मोजून घेतलेलं आहे. मोदक खुसखुशीत व्हायला हवे म्हणून आपण यामध्ये पाव वाटी बारीक रवा घेणार आहे. आणि बारीक रवा तुमच्याकडे नसेल तर जाड रवा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून तुम्ही घेऊ शकता. आणि यामध्ये आपण पाव चमचा मीठ घालून घेऊ. आणि हे सर्व साहित्य आता आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपल्याला या पिठाला तेलाचं मोहन द्यायचं आहे. त्यासाठी मी पोहे खाण्याचे तीन चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला पिठामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकता, म्हणून आपण चमच्याच्या साहाय्याने हे तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊ. तेल कोमट झाल्यानंतर आपण हाताने चोळून चोळून तेलाचं मोहन पिठाला व्यवस्थित लावून घेऊ. पिठाला तेल चांगलं चोळून चोळून लावल्यामुळे पदार्थ हा चांगला खुसखुशीत बनला जातो. एक ते दीड मिनिट आपण तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घेऊ. आता हे पीठ आपल्याला पाण्याने मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता आपण हे पीठ मळून घेऊ. तर आता आपल्याला हे पीठ जास्त सैलसुद्धा मळायचं नाही आणि घट्टसुद्धा मळायचं नाही. नेहमी आपण चपाती बनवण्यासाठी ज्याप्रमाणे गोळा तयार करून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला येथे हा गोळा थोडा घट्टसर भिजवून घ्यायचा आहे. आणि या गोळ्यावर आपण थोडं तेल टाकून याला परत आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण येथे मोदक बनवण्यासाठी गोळा तयार करून घेतलेला आहे. यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून हे दहा ते पंधरा मिनिटं चांगलं भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तर येथे मी अडीचशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचा मागचा काळा भाग मी सुरीच्या सहाय्याने काढून घेतलेला आहे आणि सुरीच्या सहाय्याने असे बारीक काप मी खोबऱ्याचे तयार करून घेतलेले आहे. तर येथे आपण तयार करून घेतलेल्या खोबऱ्याचा कापचे आपण येथे आता खीस तयार करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबऱ्याचे तयार करून घेतलेले काप टाकून मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊ. मिक्सर चालू बंद करून आपल्याला याचा खीस बारीक तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसतच असेल पांढरा शुभ्र आपला येथे खोबऱ्याचा खीस तयार झालेला आहे. तयार करून घेतलेला खोबऱ्याचा खीस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण येथे मोदकसाठी सारण तयार करून घेणार आहे. येथे मी एक कढई गरम करून त्यामध्ये साधारणतः दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला खोबऱ्याचा खीस टाकून घेऊ. खोबऱ्याचा खीस आपल्याला साधारणतः तुपामध्ये दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे.
पावसाळा सुरू आहे त्यामुळे खोबऱ्याला थोडा ओलावा आलेला असतो, तर आपण हे भाजून घेतल्यामुळे यातील ओलावासुद्धा कमी होऊन जातो. खोबऱ्याचा खीस भाजून घेतल्यामुळे मोदकसुद्धा जास्त दिवस टिकतात. तीन ते चार दिवस तरी हे मोदक खराब होत नाही, टिकून राहतात. खोबऱ्याचा खीस भाजत असताना आपल्याला मंद आचेवरतीच खोबऱ्याचा खीस भाजून घ्यायचा आहे, नाहीतर खोबऱ्याचा खीस हा जळू शकतो. अधूनमधून चमच्याच्या सहाय्याने आपल्याला खोबऱ्याचा खीस परतून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याला खोबऱ्याचा खीस हा जास्तसुद्धा परतून घ्यायचा नाही, हलकासाच परतून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याला खोबऱ्याचा खीसचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. तुम्ही बघू शकता आपला खोबऱ्याचा खीस येथे परतून झालेला आहे. तर सुरुवातीलाच मी अर्धी वाटी दूध गरम करून त्यामध्ये थोडं केसरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी दूध टाकून घेऊ. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे तरीसुद्धा हे सारण अजिबात खराब होत नाही, कारण यामध्ये दूध आटल्या जाते, त्यामुळे सारण अजिबात खराब होत नाही. खोबऱ्याचा खीस हा पूर्ण मोकळा मोकळा असतो, यामध्ये फक्त थोडंसं मॉइश्चर यायला हवं म्हणून आपण यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे. सारण अशा पद्धतीने तयार करून घेतल्यामुळे मोदक बनवायला मदत होते. आपण दुधामध्ये केसर टाकून घेतल्यामुळे या सारणला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता यामध्येच आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊ. वेलची पावडर यामध्ये टाकून घेतल्यामुळे याला सुगंध खूप छान येतो. आणि यामध्ये आपण दोन चमचे दुधावरची ताजी सायसुद्धा टाकून घेऊ. फक्त या सारणला मॉइश्चर यायला हवं म्हणून आपण यामध्ये दोन चमचे दुधावरची ताजी साय टाकून घेणार आहे. आणि परत आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर आता आपण यामध्ये पाव वाटी पिठी साखर घालून घेणार आहे. तर येथे आपल्याला साखर सुरुवातीला घालायची नाही, नाहीतर हे सर्व चिकट होऊ शकते. आता यामध्ये आपण साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर या सारणामध्ये आपल्याला पिठी साखरचाच वापर करायचा आहे. जर का यामध्ये आपण साखर घातली तर साखरला जास्त पाणी सुटते. आणि तुम्हाला हे सारण बनवत असताना यामध्ये जर का गुळाचा वापर करायचा असेल तर यामध्ये आपल्याला दूध आणि साय टाकावी लागणार नाही, कारण गुळाला पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला यामध्ये दुधाचा वापर करावा लागणार नाही. गुळाचं सुद्धा हे सारण छान तयार होते. तर आता येथे आपलं मोदकसाठी सारण तयार झालेलं आहे. आणि आता आपण यामध्ये थोडे पिस्त्याचे काप टाकून घेऊ, म्हणजे दिसायला हे सारण अजूनच छान दिसते. आणि हे मिक्स करून आपण थंड होण्यासाठी हे सारण बाजूला ठेवून देऊ. आपण सारण तयार करून घेतला आहे तोपर्यंत आपली कणिकसुद्धा चांगली भिजली गेलेली आहे. आता हा कणकेचा गोळा आपण हाताने नरम करून घेऊ. आता आपण या गोळ्यातील चपाती बनवण्यासाठी एक छोटा गोळा तयार करून घेऊ. हाताने आपल्याला हा गोळा चांगला नरम करून घ्यायचा आहे. आणि या लाटीची आता आपण एक चपाती तयार करून घेऊ. आपण नेहमी चपाती तयार करून घेतो त्याच प्रकारे आपल्याला येथे चपाती तयार करून घ्यायची आहे. जास्त जाडसुद्धा आपल्याला इथे चपाती तयार करायची नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही. अशा पद्धतीने आपल्याला इथे चपाती तयार करून घ्यायची आहे.
ही चपाती लाटत असताना आपण येथे अजिबात पिठाचा वापर केलेला नाही. आणि तुम्हाला चपाती लाटत असताना जर का पिठाचा वापर करायचा असेल तर येथे तुम्ही थोडा मैदा लावून घेऊ शकता. घरातील छोट्या वाटीच्या सहाय्याने येथे आपण छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेऊ. एकाच वेळेस आपल्या येथे पाच ते सहा पुऱ्या बनवून तयार होतात. अशा छोट्या छोट्या पुऱ्या तयार आपण एकत्र करून ठेवल्या तर मोदक हे लवकर तयार होतात. सारण थंड झाल्यानंतर याचे मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे. सारणचा तयार करून घेतलेला गोळा आपण यावरती ठेवून मोदक तयार करून घेऊ. या लाटीला छोट्या छोट्या फोल्ड करून आपल्याला याचा मोदक तयार करून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाचे मोदक करायला जास्त वेळ लागत नाही आणि मोदकची वरची बाजू बंद करून घ्यायची. पीठ चांगलं मळलं गेलं ना की मोदकसुद्धा चांगले बनले जातात. शक्यतो मोदकच्या आकाराचेच सारणचे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे आयत्या वेळेवर वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता मोदकला किती छान आकार आलेला आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवणार आहे. आपण वाटीच्या सहाय्याने एकसारख्या लाटी तयार करून घेतलेल्या आहे, त्यामुळे आपले मोदकसुद्धा एकसारखे तयार होणार आहे. एकसारख्या आकाराचे मोदक तयार झाले तर ते दिसायला सुद्धा छान दिसतात. फक्त मोदक बनवत असताना वरची कळी व्यवस्थित बंद करून घ्यायची, नाहीतर ती तेलामध्ये सुटू शकते. अगदी सहज हे मोदक बनवून तयार होतात. आपण सर्व साहित्य वापरून यामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस मोदक बनले जातात. पण वाटी छोटी आहे किंवा मोठी आहे त्यावर आपले हे मोदक कमी जास्त होऊ शकतात. तर येथे आता आपण मोदक तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे मोदक तळण्यासाठी घेऊ. मोदक तळण्यासाठी मी सुरुवातीलाच येथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे का हे बघण्यासाठी मी यामध्ये थोडा पिठाचा गोळा टाकून घेणार आहे. तर तेल येथे चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये मोदक सोडून घेऊ. तेल चांगलं कडकडीत गरम आहे, त्यामुळे येथे आपल्याला काळजीपूर्वक तेलामध्ये मोदक सोडून घ्यायचे आहे, नाहीतर तेल हे अंगावरती उडू शकते. सुरुवातीला आपण तेलामध्ये सात ते आठ मोदक टाकून घेऊ. कढई जर का मोठी असेल तर यामध्ये मोदक जास्त सुद्धा बसू शकतात. सुरुवातीला मोदक तेलामध्ये सेट झाल्यानंतर आपण हलक्या हाताने मोदक पलटवून घेऊ. हलक्या हाताने आपण मंद आचेवरती हे मोदक तळून घेऊ. मंद आचेवरती आपल्याला हे मोदक तळण्यासाठी सुरुवातीला तीन ते चार मिनिटं लागतात. अधूनमधून आपल्याला झाऱ्याच्या सहाय्याने हे मोदक हलवून घ्यायचे आहे. मोदकला छान ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला मोदक तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहे. पाच ते सहा मिनिटांमध्ये आपल्या मोदकला छान कलर आलेला आहे. तळून घेतलेले मोदक आपण एका झाऱ्याच्या सहाय्याने बाहेर काढून घेऊ. हे मोदक जर का चांगले तळले गेले नाही तर मोदक हे नरम पडू शकतात. तुम्हाला दिसतच असेल मोदकला कलर किती छान आलेला आहे. आणि उरलेले मोदकसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण तळणीचे मोदक येथे तयार करून घेतलेले आहे. तळणीचे मोदक रेसिपी अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजची रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.